शुभ सायंकाळ. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज 31st म्हणजे 31 डिसेंबर. तर 31 डिसेंबर निमित्त ना घरामध्ये काही ना काही गोडधोड वर्षाचा शेवटचा दिवस म्हणून केलं जातं. तर आवाज थोडासा बसला आहे सर्दीमुळं, सर्दी खोकला मला अंशूला सेम झाला आहे. आणि आज काय करायचं ते मिस्टर अजून ठरवत आहे की नेमके आज काय करायचं. शिव सांगेल आज काय करायचं ते, काय करायचं. तर चाललंय अजून घरच्यांचा डिसाईड काय करायचं ते. तर काय करते ते तुमच्यासोबत नक्की शेअर करते. तर चला. आणि आज सायंकाळच्या वेळेस मिस्टरांचं पार्सल आलेलं होतं. तर एक बॉयलर आलेलं होतं. तर मिस्टरांनी ते ऑर्डर केलेलं होतं. ॲगरोचं कंपनीचं आहे, तर ब्रँड आहे तो आणि छान आहे, टिकाऊ आहे, म्हणजे हेवी पण आहे. तर मिस्टर पार्सल खोलत होते, बघत होते की व्यवस्थित आले की नाही. आणि त्यानंतर मी घेतलं होतं पनीरची भाजी बनवायला. तर कांदे आणि काजू म्हणजे उकडून घेतले होते. आणि इकडे सगळी ग्रेव्हीची तयारी करून घेतली होती. टॅमॅटो वगैरे थोडासा तव्यावर फ्राय करून घेतला होता. कोथिंबीर, टॅमॅटो, आलं, लसूण सगळं एकत्रच फ्राय करून घेतलेलं होतं. त्यानंतर आहे ना आता कांदा परतण्यासाठी म्हणजे ग्रेव्ही केली होती आणि ती परतण्यासाठी कढईमध्ये टाकलेली होती. तर ग्रेव्ही ना थोडीशी तुम्हाला व्हाईट कलरमध्ये दिसते, तर तिला थोडासा लालसर कलर येईपर्यंत ती थोडीशी परतत राहायची आपल्याला, कारण की आपण जो फ्राय केलेला तव्यावर जो फ्राय करून कांदा घेतो ना तो काही एवढी फ्राय करण्याची गरज पडत नाही. पण मग थोडंसं कुकरमध्ये उकडून घेतलेला कांदा आहे ना थोडंसं फ्राय करण्याची गरज पडते. तर थोडासा लालसर कलर होईपर्यंत आपल्याला तो फ्राय करायचा आहे. एवढा पूर्ण एकखटी कांदा आहे ना एक टाईम म्हणजे झाला नसता मिक्सरमध्ये बारीक, म्हणून मी दोनदा करून थोडा थोडा दळून घेतला. आणि त्यानंतर आता इकडे ना छान असा लालसर कलर होईपर्यंत बारीक गॅसवर छान असा परतून देत होते. आणि तेल काही जास्त टाकलेलं नव्हतं. तुम्हाला जरी आता ते जास्त दिसत असेल तर ज्यावेळेस आपण कांदा वगैरे टाकतो त्यावेळेस थोडंसं जास्तच दिसतं आपल्याला, कारण ते वरती आलेलं असतं ना म्हणून. तर आता इकडे मसाले वगैरे टाकले. कांदा थोडासा लाल झाल्यावर पनीर मसाला, लाल तिखट, अंबारी पावडर असं सगळं थोडं थोडं टाकलं आपल्याला जे मसाले पाहिजे ते. आणि त्यानंतर आहे ना मग टमॅटोची आणि सगळी कांदा लसूण पेस्ट वगैरे सगळं एकत्रच केलेलं होतं मी. तर ते सगळं बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये. आणि थोडासा मसाला आपला तेल सुटेल असं वाटला की लगेच त्यामध्ये मी ती पेस्ट ॲड केली. नंतर छान असा आपला मसाला, छान अशी ग्रेव्ही आपली परतलेली होती. त्यानंतर ती पेस्ट ॲड केल्यावर पण आपल्याला थोडंसं छान असं परतून द्यायचं आहे, कारण की पनीरच्या भाजीला आहे ना थोडासा वेळच लागतो, कारण की ग्रेव्ही परतायला वेळ लागतो, त्यामुळे मग पनीरची भाजी करायला पण थोडा वेळ लागतो. तर आता इकडे ग्रेव्ही परतत आलेली होती.
तर थोडीशी तेल सुटेपर्यंत परतून द्यायची होती आणि छान असं आता तुम्हाला दिसत असेल तर तेल सुटतच आलेलं होतं. जास्त वेळेस हलवलं की तेल आपल्याला दिसत नाही, तर 5 ते 10 मिनटं आहे ना न हलवता ठेवायचं आहे आपल्याला बारीक गॅसवर. मोठा गॅस करून ठेवायचं नाही, कारण की स्टीलची कढई होती म्हणून मग पटकन लागू शकते. त्यामुळे मग मोठा गॅस काही केलेला नव्हता, बारीकच गॅसवर छान असं परतून देत होती. त्यानंतर मग मी ना त्यामध्ये 1 कप दूध म्हणजे ॲड केलेलं होतं. दुधाने ना भाजीचा कलर पण छान येतो आणि भाजी टेस्टला पण छान लागते. तर त्यामुळे ना इकडे मसाला परतल्यानंतर तो कोरडा होतो, लागायला सुरुवात होते. तर त्यानंतर त्यामध्ये दूध ॲड केलं की दुधामध्ये पण थोडासा मसाला छान असा शिजतो आणि त्यानंतर आपल्याला पनीर किसून टाकायचं आहे त्यामध्ये. तर मी इकडे थोडंसं कच्चं पनीर ठेवलेलं होतं, तर तेही किसून टाकलं आणि छान असं पनीर वगैरे किसून टाकल्यानंतर परत ग्रेव्ही आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर एका साईडला आहे ना मी कढई ठेवलेली होती, त्यामध्ये तेल तापत ठेवलेलं होतं. लगेच पनीरचे पीस कट करून तळून पण घेतलेले होते, म्हणजे आपला जास्त वेळ पण वाया जात नाही. आणि मधल्या गॅसवर थोडंसं गरम पाणी, तुम्हाला दिसतच असेल स्टीलच्या पातेल्यामध्ये गरम पाणी केलेलं होतं, ते पाणी आपल्याला ॲड करायचं होतं म्हणून मी थोडंच पाणी गरम केलेलं होतं, कारण की गार पाणी जर भाजीला वापरलं तर टेस्ट बिघडते, म्हणून थोडंसं आपल्याला गरम पाणीच करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपले पनीर वगैरे तळून झालेले होते आणि आपल्या भाजीचा मसालाही छान असा मस्त शिजलेला होता, तुम्हाला दिसतच असेल. आता तरंग यायला सुरुवात झालेली होती आणि खूप छान मसाला मस्त शिजलेला होता. थोडीशी लालसर अशी भाजी मिस्टरांना आवडते. तर आज पालक म्हणजे पालक पनीरचा विचार होता, पण शिव आणि अंशूला काही पालक पनीर आवडत नाही, मग त्यामुळे पालक पनीर कॅन्सल केलं आणि आपलं रेग्युलर पद्धतीने पनीर केलं. तर म्हटलं चला जाऊ द्या आता <laughs> पालक पनीर नेक्स्ट टाईम कधीतरी करू. आणि त्यानंतर आता इकडे एक साईडला मी तुम्हाला मगाशी जसं की बोलले पनीर तळून घेतले आणि ते लगेच कढईमध्ये टाकले आणि भाजी छान अशी आपली झालेली होती तयार. भाजी वगैरे झाल्यानंतर ताईंसाठी ना छान असे मुगाचे धिरडे केलेले होते आणि छान मस्त झालेले होते, खूप टेस्टी लागले. त्यानंतर इकडे बटाट्याची भजी पण केलेली होती. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केले आणि 31stचा व्हिडिओ इथपर्यंतच मी शूट केलेला होता. त्यानंतरचा न्यू इयरचा व्हिडिओ आहे आपला. हाय हॅलो, तर चला तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर कालचाच व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते, कारण की तुम्हाला तर माहिती घरामध्ये कंटिन्यू कोणी ना कोणी पाहुणे चालू असले तर व्हिडिओ शूट करायला काही एवढा वेळ नसतो. अंशूला जाम सर्दी आणि खोकला झालेला आहे, तरी पण गोड खाण्याचं काही आमचे अंशू सोडत नाही. आणि आज मस्त आम्ही न्यू इयरचं सेलिब्रेशन करणार आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला हे वर्ष खूप छान, मस्त, आरोग्यदायी जावो, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना मस्त न्यू इयरच्या आमच्या आई लागलेल्या आहे स्वयंपाकाला. तर आज मस्त आई स्वयंपाक करताय. तर ताईंना मुगाची डाळ वगैरेच द्यायची सध्या तरी. तर मस्त सगळ्यांसाठी मुगाचं वरण, तेलकट ऑइली काही खायचं नाही, कारण की मला पण खूप जास्त खोकला झालेला आहे, अंशूला पण. आणि मुगाचं वरण भात, मेथीची भाजी, गुळाचा शिरा, एवढे सगळे पदार्थ आम्ही केले. तर चला, आज मस्त तुम्हाला आमच्या आई स्वयंपाक करता दाखवते. आणि आमचा शिवदादा बघा. आणि सगळ्यांनी विचारलेला प्रश्न की शिव आणि शिवच्या पप्पांनी टक्कल का केली? तर त्याचं रिझन आहे की तुम्हाला माहिती होत्या, माझ्या चुलत सासूबाई त्या एक्सपायर झाल्या. तर सुतक असतं आमच्याकडे, तर दहाव्याच्या दिवशी आमच्याकडे टक्कल केली जाते. त्यामुळे सगळ्या घरातल्या माणसांनी टक्कल केलेली आहे. आता शिवला थोडे थोडे केस पण यायला लागले. तर आज मस्त आई लागलेलं होतं स्वयंपाकाला. तर इकडे मेथीची भाजी बनवण्यासाठी घेतलेली होती आईंनी. तर शेंगा केलेल्या होत्या आणि वालाच्या शेंगा केलेल्या होत्या आईंनी. लसणाची चटणी पण बनवलेली होती, वरण पण झालेलं होतं. आणि इकडे आता मेथीची भाजी करत होत्या. माझ्यासाठी पोळ्या करायचे बाकी होतं फक्त. आईंची भाजी वगैरे टाकून झाली आणि त्यानंतर मग मी पोळ्या पण करून घेतल्या. त्यानंतर आमचा स्वयंपाक पूर्ण रेडी झाला. तुम्हाला बरं वाटलं का?
मग एकदम छान आणि फ्रेश वाटलंय. नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे बघा, मांडी घालता आली आहे. मला जवळपास 10 दिवस गेली मांडी घालता येत नव्हती, पण आज मी मस्त मांडी घालून बसली आहे.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्या.
हा, मग ते तर देणारच आहे. सर्व माझ्या युट्यूब परिवाराला सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा या नवीन वर्षाच्या. सर्वांना आनंददायी जावो, आरोग्यदायी जावो, हसत खेळत जावो हे नवीन वर्ष. आणि मला आज खरंच पहिलाच दिवस आहे नवीन वर्षाचा, खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय आणि भूक पण कडकडून लागते.
आणि सांगा ना, घरी जायची हुरहुर पण लागली होती.
हुरहुर लागली आहे.
पण आम्ही थांबवून धरलंय आणि भाऊ आले ताईंना घ्यायला, पण आम्ही काही पाठवत नाहीये. नवीन वर्षाचं आमच्या घरी ठेवणार आहे ताईंना.
उद्या जाईल माझ्या घरी मग.
हा, कारण की आजच त्यांना थोडं फ्रेश वाटलंय. तुम्हाला फ्रेश दिसतंय त्या. आणि हे काय हो, मॅट आहे ना?
थेरपी बेल्ट आणलाय माझ्यासाठी, याच्यामुळे माझा संधिवात कमी होईल. म्हणजे गुडघ्या लावला ना, तो गुडघ्यानी मांडी घातली मी.
हा ना.
रात्री.
हा, रात्री लावला होता. भाऊ, आम्ही काही पाठवणार नाहीये.
बरं, मी काय म्हणतो, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा. हा.
इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, मग कमेंट आलेल्या होत्या का हा, गुढीपाडव्यापासून होतं असं.
आपला मराठी पाडव्यापासून आहे, पण इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
इकडं ताईंचं हीटर पण चालू आहे.
थोड्या वेळाने छोटस.
हा, मिस्टरांनी मस्त आईस्क्रीम आणून ठेवलेलं आहे.
गुळाचा शिरा बनवायचा आहे.
हा, नवीन वर्षाचा गुळाचा शिरा पण छान आहे.
अहो त्यांनी खाल्लेलं नाही आता भरपूर दिवसापासून, त्यांना खाऊशी वाटलाय. छकुली ताई पण आले इकडं. आज आपला लाडू नाही आलाय, लाडूच्या घरी पाहुणे आले वाटतं.
पाहुणे.
तर आता इकडे मी गुळाचा शिरा करण्यासाठी घेतलेला होता, त्यासाठी पाणी वगैरे करून घेतलं होतं. त्यानंतर इकडे शेंगा, मेथीची भाजी, आपलं छान असं वरण सगळं रेडी झालेलं होतं. त्यानंतर इकडे सगळेजण जेवायला बसले. शिवनी काहीच नव्हतं खाल्लं. कसं झालंय वरणपोळी? शिवच्या बाप्पांनी आज नवीन वर्षाचा नवीन काय हो काय केलंय
आजपासून डायटिंग चालू आहे माझ्या भावाची.
ते डायरेक्ट हा.
पण केलाय. पुढच्या 1 जानेवारी पर्यंत 30 किलो वजन कमी करायचं.
बारीक होणार. मी पण त्यांच्यासोबत पण एवढं नाही करणार आहे मी, थोडस.
बरोबर काय पण.
इकडे आता आईस्क्रीम पार्टी चालू आहे मस्त. कसं लागलं शिवचे पप्पा?
पप्पाने आणलेलं आईस्क्रीम आहे सागर भाऊने, खूप छान लागलंय.
मला एवढं एवढंच दिलं.
ताईंना फक्त टेस्ट दिली.
सागर भाऊची तब्येत कमी करायची आता. सागर भाऊने मनावर घेतलंय, त्याच्यामुळे सागर भाऊला आईस्क्रीम आहे ना अर्चनाने.
थोडंच दिलंय. राहुल दादांनी तुला काय द्यायला लावलंय? काय हो राहुल, काय आणून देणार आहे अंशूला?
अंशू कुत्र्याचं घ्या, कुत्र्याचं.
तिला मांजरीच पाहिजे.
कुत्र्याचं आणायचंय का? आता उद्या शोधायला लागेल. कुत्र्याचं आहे आमच्या गल्लीमध्ये, पाहिजे का?
गावठी कुत्रे, गावठी. ते इंग्लिश कुत्रे भांगार राहते.
आमचं छान असं छोटंसं सेलिब्रेशन झालं. त्यानंतर साक्षी, अरुणाताई, सौरभ तेही घरी निघाले. आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर बाय बाय.